नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर मावशींच्या घरी आले या, म्हणजे माऊली तूपवाली कंपनी आहे ना आपली, त्या कंपनीत आलोय. तर आपण भरण्यांचं नियोजन केलंय, पण भरण्या ज्या असतात ते सील करतात टोपणाच्या आतून जे कागद वगैरे रॅपिंग येतं ते प्रेस कसं करायचं काय, पण ह्यांच्याकडे मोठी मशीन आहे, त्यांचं वेगळंच काहीतरी मशीन आहे हो, काही असं असं भरण्या हे करायचं. तर ते मशीन बघायला आलो होतो, ते चिपकवायचं कसं ते ते सगळं माहिती घेतली. आणि ह्यांनी जे आपलं असं हे लेबल बनवले, ते लेबल वगैरे आपल्याला बनवायचे, तर ते कुठं बनवलं काय त्याची सगळी माहिती घेण्यासाठी आलो या. तर मस्त चकाचक केली आहे कंपनी त्यांनी, सगळं काम झालं असेल, मस्त स्वच्छता ही छान. आणि बाहेर चाललंय ह्यांचं पेढं बनवायचं काम चालू आहे.
आम्ही गेलतो की राजकोटला, तेव्हा बघितली होती मी.
मी ती मशीन आणणार आहे.
इकडं पेढं बनवायचं काम चालू आहे.
खाली चाय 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 अडकलं आलं.
त्यांना
हा दिसलं की मला, आजी, मावशी, मधुरा, काजल सगळी पेढं बनवत होती. बघा इकडं.
हाय हाय सगळ्यांना.
इथं बोलायचं काम नाही.
इथं बोलायचं नाही, सारखं काम चालू असत.
पण तुम्हाला ते एकच साईज कसं काय येते हो?
सारखी सारखी हात चालवायचा.
मी लय विशेष करते, पेढ्याची एक साईज कशी येत असेल ह्यांना.
हो. सवय लागली का, दोन दोन करतोय आणि
हा, दोन दोन करतोय आम्ही.
संगच दोन दोन करतात.
हो, दोन दोन.
हे काय हो?
दोन दोन करावं लागतं.
काय दोन दोन केले काय?
मग ते एक एक करायला
दोन दोन पेढे सगळे.
हा, हे काय दोन दोन.
कवर करत बसायचं ह्याला.
मग एक एक केला किती उशीर लागतो?
हे काय एवढं
दोन दोन.
हो,
बांधले की आता आम्ही.
हे काय दोन दोन सगट करतो.
ऑर्डर आहे.
आता उद्या 15 किलोची ऑर्डर आहे.
होय.
आज दिलंय 15 किलो.
आणि खवा खवा पण ह्यांचा स्पेशल आहे बरं का.
आणि आता गणपतीत आहे ना, कुणा कुणाला मोदकाचे पेढे पाहिजे असेल त्यांनी अगोदर 4-5 दिवस ऑर्डर
एक एक बघ,
हा,
टाका.
एक दोन दोन संकट करतोय आम्ही.
पेढे म्हणजे खवा हे सगळं देता ना?
खा पूर्ण खव्यापासूनच बनवलेलं आहे.
पूर्ण खव्याचे पेढे असतात.
हा ही.
आणि म्हणजे कसं कोणाकोणाला असे पेढ्यामध्येच मोदकाच्या आकाराचे पेढे हे वगैरे.
हा, आणि ती आता विकतो पण आम्ही, म्हणजे मोदकाच्या आकारचे पेढे ज्याला गणपतीला पाहिजे असतील ना, त्यांनी मला अगोदर 4-5 दिवस सांगा मग, कारण कुरिअर येत नाही ना आपल्या टायमावर.
हा, ऑर्डर द्या. हा, आणि तूप वगैरे पण महालक्ष्मीला, ह्याला गौरायाला पाहिजे असेल तरी मावशींना ऑर्डर द्या.
हा, कुणाला पाहिजे असेल त्यांनी सांगा. आता 2-3 दिवस सुट्टी आहेत म्हणून, नाही तर भरपूर ऑर्डरी पडल्यात आता 2-3 दिवस लय पेंडिंग.
सोमवारीच कुरिअर आहे, सगळ्याच तसं झालंय.
सोमवारी सोमवारी लय गुल आहे आता. सोमवारी सगळ्यांचं म्हणजे सगळ्यांनी टाकलेले ऑर्डरी सगळ्यांच्या कंप्लीट करायच्या.
हा, तर तुमचा नंबर सांगा पेढ्यासाठी, तुपासाठी, खवा, पनीर, अजून काय काय मावशी?
गुलाबजामुन, पनीर खवा.
आणखी कुणाचा जर कार्यक्रम असेल अश्विनी,
हा.
हा
कुणाचं लगीन कार्य असेल, मोठा कार्यक्रम असेल आणि स्पेशल खवा पाहिजे असेल तर ST मध्ये सुद्धा टाकून तुमच्या तिथं गावापर्यंत पार्सल दिला जातो.
हा, 50-50 किलो ते देतात एकदम.
हा, अगं आता आपलं गेलं की काल 400-500 किलो खवा गेला की.
हा हा
हा, खवा देतात, पनीराची पण लादीची लादी देतात ते 50-50
आणि तूप 100
आणि तूप
किलो.
किलो गेलं या परवा दिवशी 100, काल 50 किलो.
100 किलो गेलं परवा आणि काल 50 किलो.
हो, बघा.
आपलं
आणि तुम्हाला
हा.
हे तूप गेलंय जर्मनीला.
होय.
हम्म.
हा, जर्मनीच्या त्या काकूंची, काकू येतात
जर्मनी.
हा हा, जर्मनीला गेलंय.
घरी आमच्या, त्यांच्या
त्यांना एवढं तूप आवडलं, एवढं छान वाटलं, म्हणल्या कविता.
हॉटेल आहे त्यांचं.
हा, मग आता माझी पुढची ऑर्डर 1 टनाची असेल.
माझ्याकडचं लोणचं नेलंय त्यांनी 10 किलो, म्हणल्या बघते, हॉटेल आहे त्यांचं.
<laughs> होय.
हा, त्या काकू येतात.
हा, आणि ती त्या खूप छान मग सगळ्याला सपोर्ट करतात.
करतात करतात.
आणखी छान पण असतं त्यांचं सगळंच, म्हणजे व्यवहार हे सगळं व्यवस्थित असतं, त्यामुळं काय नाही ना, आम्हाला लई छान वाटतं बरं का.
हो हो.
आम्ही सगळ्या जाधव फॅमिली आणि आमच्या पुरी पण आमच्या माग, म्हणजे ह्यांच्या माग आम्ही ही आम्हाला त्यांनी चालू करून दिले.
हा. नाही, असू द्यात की.
नाही, तुमच्या मागे आम्ही आधी का आम्ही मशीनच हुडकतोय सकाळ
<laughs> पण सगळ्यात मोठा प्लॅन तुमचा उभा राहिलाय.
प्लॅन उभा राहिला पण आपल्याला सगळा आशीर्वाद आहे रे.
आम्हाला गर्व वाटतो ना आपण, बाबा मावशीने सगळ्यात मागणं एवढं मोठं तयार केलं.
आपल्याला पण सगळ्यांचा मोठा आशीर्वाद आहे ना आपल्या रवी दादाचा.
हा, कामामुळं म्हणजे कामाची क्वालिटी दिल्या बघा कुठं कुठली कुठं जाऊ शकतं.
<laughs> त्याच्यामुळं कुठली कुठं जाऊ शकतं, बरोबर आहे.
हो, असू द्यात. तर ह्यांचे पेढे बनवायचं चालल्यात इथं.
आणि हा.
आणि खरंच कोणाला जर पाहिजे असेल खवा पनीर असं कोणाचे लग्नाचे ह्याचे कार्यक्रम असतील, तुम्ही ऑर्डर मावशीला देऊ शकता.
चहा गार झाला.
प्युअर खवा तुमच्या घरी तुम्हाला पोचवणार. पेढे वगैरे खवा म्हणाल तर खवा, भेसळ कसलीच नाही.
कसली भेसळ नाही.
तुम्ही प्लांट बघू शकता आणि इथं रेडी तयार करायचं काम पण चालू आहे ह्यांचं.
हा. चाललंय, हो चाललंय. ही काय सगळ्यांनी पेढा ही बघा बघू शकता.
हा, असू द्यात तर. आणि ते म्हणतात तसं ते मोदकाचे पेढे वगैरे पण तुम्हाला घर.
आणि पेढा ही असा कडक होत नाही, हे हो असं मऊ आहे, मऊ पेढा आहे.
हा, मऊच आहे. हो,
उपासाचा पेढा आहे का तुमच्याकडे?
ही उपासाचच आहे,
प्युअर खवा आहे
उपासाचं काय
त्यात काय मिक्स
की
मिक्स करत नाही.
नाही.
हा, मग ते सांग ना, नवरत्नामध्ये उपासाचं.
नवरत्नामध्ये ह्याच्यामध्ये पण चालणार.
हा, आणि यात आपलं मिक्स काहीच करत नाही लोक.
ह्याच्यात आम्ही मिक्स काहीच करत नाही.
हा
नुसता खवा, साखर आणि इलायची.
लोक काय मैदा करतात, मिक्स काय करतात, पण आपल्याला नाही.
हो हो.
इलायची, साखर आणि खवा.
विलायची, साखर, जायफळ, बाकीचे
आणि हे लगेच ओळखू येते ना, पेढ
हा.
हे लगेच आणि पेडच किती मऊ आहेत बघ की हे पेड.
बाहेर लगेच ओळखू येते की बाबा नाही. हो,
काहीच मिक्स तसलं करायचंच नाही, मग उपासाला लोक खात्यात.
आम्ही भेसळ कसलीच करणार नाही शेवटपर्यंत.
ब्रँडच ठेवायचा आहे का नाही.
हा, ब्रँड म्हणजे ब्रँड ठेवणार.
तर तुमचा नंबर सांगा एकदा.
7020 18 46 21.
हा,
8 46 21.
7020184621 मावशीचा नंबर आहे.
हा.
ज्याला कोणाला ऑर्डर द्यायच्यात त्यांनी देऊ शकता. चला, आम्ही पण बघा मावशीकडे माहिती घ्यायला आलोय भरणीचं ती <laughs> टोपणाचं ते.
<laughs> फॉईल, हा फॉईल.
हा, ते कसं असतं.
अगं पहिल्या माझ्या पण भरण्याला तुटायच्या सगळ्यांची ही व्हायची की सगळे म्हणायचे की भरणी तुटती, भरणी तुटती.
हा
आता या जवळजवळ वर्ष होत आलं, एका सुद्धा कंप्लीट नाही
तुझा चहा गार झाला.
हा, ते करायचंय तसं.
का, कारण मी फॉईलची मशीन घेतली ना, फॉईल पॅकिंग करायची.
हा हा हा. आणि चला तर मग आलतो आम्ही, कारण की आम्ही घरी भरणी आणली आणि ह्या भरणीसाठी वरचं जे पॅकिंग आहे त्याची आम्हाला माहिती नव्हती. आणि आता सुरुवातीला कसं ह्यांनी आणलं आहे ना, ह्यांच्याकडे सगळं सेटअप ऑलरेडी रेडी आहे. मग चला म्हणलं ह्यांच्याकडून सगळी व्यवस्थित माहिती घेऊ आणि 50 वरचा कागद घेऊन जाऊ, इस्त्री घेऊ आणि त्यांनी चिटकून मस्तपैकी बघू.
हा, पहिल्यांदा इस्त्रीने बघा, इस्त्रीने पण आम्ही ट्रायल मारलाय पहिला.
हां, आणि ह्यांचा खूप मोठा प्लॅन्ट आहे. आता बकीनी दावला का नाही मला काय माहिती नाही, पण कुठं हां तुम्हाला पलीकडल्या टाकी.
तिथं पनीर आहे संदीप, पलीकडल्या टाकीत.
आणि इथं नुसतं टमाटमा बोलायचं नाही, इथं करून दावायचंय. हां, आणि हो का ह्या टाकीमध्ये पनीर आहे.
काय गं, इतकं काम करावं लागतं इकडे बी ऊन जमत नाही, लय करावं लागतं.
ओ हो का, हो का इथं पनीर आहे.
काय सोपं आहे का?
मागच्या कॅमेऱ्याने धावतो तुम्हाला, धावतो. इथं पनीर आहे, तुम्हाला धावतो. उगार पाणी कसं पनीर आहे. हा टाका टकमध्ये पनीर करायला टाकले आतमध्ये. तिथं पनीर असतं, इथं दूध असतं, कुठं कुठं काय काय असतं तुम्हाला सगळा सेटअप एकदम खतरनाकमध्ये सेटअप.
हा, दाखवा, दाखवा,
हां हो का इकडं कढई मस्तपैकी हलवायचं. पुन्हा हो का इकडं तूप, ओरिजिनल तूप हा. हा तसलं डुप्लिकेट बिप्लिकेट अजिबात काय नाही. ह्याला तूप म्हणतात ओरिजिनल. आता गरम आहे ही. बरं की झालं हात घातला नाही ह्याच्यामध्ये शमायला. हां. आणि तुम्हाला ह्याच्यामध्ये डीपी फ्रीज आहे. ह्याच्यामध्ये काय काय तुम्हाला धावतो. हो का, सगळे कसं असं एकदम खतरनाक मध्ये ठेवलेलं असतं यांचं. प्रोडक्ट असतात, स्वतः बनवतात, स्वतः कंपनी टाकली. ओके मध्ये. हां, काय टेन्शन नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. आणि जर कुणाला असा प्लॅन टाकायचा असेल आणि बघायला यायचं असेल तरी तुम्ही इथं येऊ शकता.
माहिती घेऊ शकता आणि ती गुरं दाखवा की त्यांची सगळी.
हां, आणि असं नाही की हे दूध बाहेर आणतात, ह्यांचे स्वतःचे 100 गुरं आहेत. <laughs> हा, आता ह्यांचा एक आदर्श घ्यावा असं वाटतो.
काय काय गुरु.
स्वतःची 100 गुरं, गुराचं सगळं करून, गुराचं करून शी करून वर सगळं बिझनेसचं म्हणजे सगळं टोटल काम ही घरची घरी करतात. आणि
म्हणजे बघा ना, आपल्याला साधं दूध सांभाळता येत नाही, दुधापासून एवढे गुरं.
हां, आणि तुम्ही म्हणसाल ही नेमकी कोण आहेत, तर ही माझ्या आईची बहीण आहे, म्हणजे माझी मावशी आहे. हा, म्हणजे आमचं नातं कसं एकदम घरातलं नातं आहे. ही मावशी, हा, आणि अश्विनीची आजी आहे.
तुमची मावशी माझी आजी.
असून दे, पण आधी माझं नातं आहे आणि मग तुझं नातं आहे, लक्षात ठेव.
हा,
काय ते?
जुनं नातं तुझं या.
हा, आधी माझं नातं आहे, जिथं तिथं आम्ही आणि मग तुम्ही, लक्षात ठेवा. हा, चला तर म्हटलं चला एक मस्तपैकी छान असा व्हिडिओ काढावा आणि असू द्या म्हणलं हे बोलत नाहीत, हे डायरेक्ट करून धावतात आणि ह्यांचा व्हिडिओ काढणं गरजेचं आहे, आदर्श घेणं गरजेचं आहे. आणि खूप म्हणजे ह्यांनी जे केलं ते सगळं कष्टातून केलं आहे.
नाही, आणि ऑर्डरी पण भरपूर आहेत, म्हणजे जातंय त्यांचं 100-100 किलोने तूप जातंय दिवसाला.
हां. हां, आणि नंतर ह्यांचं 500-500 1000-1000 किलोनी जाणार आहे. ह्यांना खालतं वरतं सुचणार नाही.
ब्रँड तयार झालाय माऊलीचा.
हां, स्वतः माऊलीचा ब्रँड तयार आहे ह्यांचा, स्वतः माऊली कंपनी.
हा, ब्रँड तयार झाला.
आणि ह्यांची बारामतीमध्ये 2 दुकानं झाल्यात. एक झालं पेन्सिल चौकामध्ये महाराष्ट्र बँके शेजारी आणि एक झालं बारामतीमध्ये. कुठे शिव?
सुभद्रा मॉलच्या पाठीमागे.
सुभद्रा मॉलच्या पाठीमागं. अशी ह्यांची 2 स्वतःची दुकानं झाल्यात. तर असू द्या. आणि ह्यांचं एजन्सी द्यायचं सुद्धा काम चालू आहे. हे काय काय देणार आहेत ह्यांच्याकडून? पेढं मिळणार, गुलाबजामुन मिळणार, स्वतःचं तूप मिळणार, स्वतःचा खवा मिळणार, लस्सी मिळणार.
आम्ही बाहेरचं घेऊन काहीच विकत नाही, कारण सगळं घरचं आहे. आमच्या म्हशीचं दूध बी घरचं आहे, गाईचं दूध बी घरचं आहे, आणखी
हां हां हां
पनीर वगैरे सगळं,
पनीर पण घरचं, खावा पण घरचा, तूप पण घरचं, पेढे पण घरचे, गुलाबजाम पण घरचे.
हां. मग तुम्ही जरी हां तुम्ही जरी घरची घरी एखादा स्वतःचा बिझनेस एखाद्या सिटीमध्ये करायचं म्हणलं, काय म्हणलं, जर कुणी काय करू इच्छित असाल तर नक्की आमच्या मावशीला संपर्क साधा, त्यांना विचारा.
मग काय बाहेरचं विकायचं?
तुम्हाला हे सुरुवातीला 4, 5 5 6 6 किलो सगळे प्रोडक्ट बनवून देतील.
हा, देणार.
हां, वन टाईम म्हणजे कसं सगळे 5-5 किलो घेतलं तरी तुमचं सगळी ऑर्डर 100 किलोची होईल.
मी सांगते, कुणाला पाहिजे असेल तरी तूप पण घेऊ शकता, पनीर पण घेऊ शकता आणि खवा पण.
हां
घेऊ शकता.
हां, तर असू द्या, चला, खूप छान असा मोठा व्हिडिओ झाला आणि कसा व्हिडिओ झाला, कसा प्लॅन्ट वाटला नक्की कमेंट करून सांगा. हां, आणि महत्त्वाचं म्हणजे ह्यांनी एका गोष्टीला ध्यान दिलं ती म्हणजे स्वच्छता. तुम्ही बघायचं का तुम्हाला मी खालनं धावतो. हां, अजिबात नाही, एकदम स्वच्छता, एकदम क्लिअर क्लिअर खत आहे हे, एक नंबर हो का. सगळं झाल्यानंतर जिथली तिथं स्वच्छ करून आतमध्ये पाणी ओतून कुठं सुद्धा खराब दिसणार नाही तुम्हाला, कुठं सुद्धा. हां, आणि इथं माशांसाठी ह्याच्यासाठी बांधलंय, म्हणजे एखादी कंपनी करायची म्हणलं तर महत्त्वाचं म्हणजे स्वच्छतेकडे लक्ष द्यायला लागतं
मी
आणि ह्यांनी स्वच्छतेकडे लक्ष दिले. तर असू द्या, खूप मोठा व्हिडिओ झाला. आणि आणखी एकदा माझ्या आवाजात मस्तपैकी छान असा नंबर सांगतो, 70 20 18 46 21.
18 46 21.
तर असू द्या, आमच्या अश्विनीचा आणि मावशीचा दोन्हीचा नंबर एकच आहे, 70 20नी सुरुवात आहे. आणि ह्यांना ही 70 20 इतका लकी ना की ह्यांचं लक खरोखर हा 70-20मध्ये खूप मोठं म्हणजे म्हणतात ना लय मोठं रहस्य लपलेलं आहे आणि ते असू द्या, छान आहे.
लय लकी नंबर आहे बरं का. लय लकी नंबर आहे. मध्ये 70-20.
तर बाय सगळ्याला, मावशी बाय कर. माझ्या मावशीसाठी एक लाईक करा, दोन दोन पेड संगच बांधते या.
लय म्हणजे आपल्या आत्या झालं, आजी झालं, मामाच्या आई झालं, 2 मिनिटं सुद्धा अशा गप्प बसणार
हां, लय चपळ,
नाही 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 नाही.
नाही.
लय कडकड्या.